केंद्रीय मंत्री सन्मान्य हरदीप सिंग पुरी साहेब, पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस मंत्री, यांच्या संकल्पनेतून ऊर्जा वार्ता म्हणून असं एक कॉन्क्लेव्ह, त्याच्यात मला वाटते केंद्रासह 22 राज्याच्या विविध क्षेत्राच्या मंत्री आणि त्यांचे सचिव यांचा सहभाग होता. आज त्यांनी सविस्तररित्या भारताचं रोडमॅप, भारतात नवीन होणाऱ्या रिफायनरीज असेल किंवा भारताने जिथे फॉसिल फ्यूल मिळत असेल अशी काही लोकेशनं, त्याबद्दलची माहिती आणि ज्या राज्यात रिफायनरीज किंवा ऑइल किंवा नॅचरल गॅस नसेल तिथे त्यांनी एनर्जी कशी प्रोड्यूस करायची किंवा कुठल्या एनर्जीला महत्त्व द्यायचं. म्हणून महाराष्ट्रातर्फे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजींनी माझं नाव तिथे रेकमेंड केलं आणि आज आलो आणि महाराष्ट्राला तिथे रिप्रेझेंट करताना आज महाराष्ट्रात विंडमिल असेल किंवा सौर ऊर्जा असेल, त्याच्यात आपलं योगदान हा दिवसेंदिवस वाढणार आहे अशी तिथे मांडणी करून महाराष्ट्राला पुढच्या काही वर्षात म्हणजे 2030पर्यंत ग्रीन एनर्जीमध्ये आपण 50% हिस्सेदार तिथे राहू अशी तिथे आपण मांडणी केली.